काल गणरायाचं विसर्जन झालं, जवळजवळ रात्री तीन वाजेपर्यंत विसर्जन झालं चोपडा शहरात. आणि सकाळी आम्ही गावात झाडू मारला साडेचार पावणे पाच वाजता. तर गोल मंदिरपासून तर आषाढपर्यंत गोल मंदिर ते चावडी, लक्ष्मी चौक, टपाल चौक, श्रीकृष्ण मंदिर रोड, मोरगावकर यांचं दुकान, या चौकामध्ये थोडं कमी प्रमाणात आहे. पाटील दरवाजा या संपूर्ण भागामध्ये खूप जास्त ह्या वर्षी खूप जास्त प्रमाणात गुलाल आहे. म्हणजे चावडी जवळजवळ आम्ही जवळजवळ सकाळी साडेपाच पावणे सहा वाजेवरून जवळजवळ सत्तर कर्मचारी, चार ट्रॅक्टर, एक जे सी बी मशीननी गुलाल उचलतोय. आतापर्यंत जवळजवळ आठ ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये म्हणजे आम्ही गुलाल उचलून बाहेर फेकलेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे अजून कमीत कमी सात ते आठ ट्रॅक्टर गुलाल सर्व निघेल. आणि हा जो आता मेन रोड आहे, बाजारपेठेचा रोड आहे, हा सर्व आम्ही म्हणजे जेवढा प्रयत्न केला आमच्या झाडूनी, पावड्यांनी, जे सी बी मशीननी आम्ही सर्व काढून घेतलेला आहे. आणि आता फायर गाडीने आम्ही जेवढं शक्य होईल तेवढा रस्ता सफाई करायचं काम करतोय. पाण्याने धुतलं जाईल. जी काय थोडीफार गुलाल आहे ती गटरीमध्ये जरी बसून गेली तरी आम्ही उद्या दोन दिवसात तर गटरी पण काढून घेऊ, त्याच्यामुळे पाणी वाहायला अडचण येणार नाही. सात ट्रॉली, सात ते आठ ट्रॉली गुलाल निघाली होती. पण ह्या वेळेला समजा आतापर्यंत आता एक साधारण साडेनऊ वाजले, साडेनऊ सकाळी सहा वाजेपासून तर साडेनऊ वाजेपर्यंत जवळजवळ आठ ट्रॉली गुलाल आम्ही उचलला आहे. आणि अजून कमीत कमी सात ते आठ ट्रॉली किंवा प्लस अजून जास्त निघू शकतो. पण ह्या वर्षी खूप जास्त प्रमाणात गुलाल, जवळजवळ डबल म्हणा तुम्ही.
एवढंच सांगू शकतो मी सर की आधी पहिले मातीचे रस्ते असल्यामुळे आम्हाला कमीत कमी दहा ते पंधरा दिवस हा गुलालाचा त्रास सहन करावा लागायचा. पण आता रस्ता पक्का बनल्यामुळे त्याच्यामुळे आज म्हणजे दुसऱ्या दिवशी लगेच जी साफसफाई नगरपालिका करते आहे त्यामुळे आम्हाला फार आनंद आहे. आणि प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांचे आभारी आहोत की त्यांनी त्वरित रस्त्याचे काम करून आम्हा व्यापाऱ्यांना चांगली सोय करून दिली. आणि नगरपालिकेचे आम्ही स सहकार्य फार लाभलं आम्हाला. नगरपालिकेचेही आम्ही धन्यवाद करतो की व त्यांनी एकदम मन मनापासून काम करून म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी दहा पाच तासाच्या आतमध्ये रस्ता साफ करून दिला. हे त्यांना फार फार अभिनंदन आहे, अभिनंदनाची गोष्ट आहे आपल्याकरता.